नमस्कार, मी बालाजी, MARATHWADA NEWS 11 नेटवर्कमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. विक्रीकर पेन्शनर्स असोसिएशन विक्रीकर विभाग मराठवाडा यांच्या वतीने वार्षिक स्नेह संमेलन विघ्ने लॉन्स येथे संपन्न. जालना जिल्ह्याच्या वतीने विक्रीकर पेन्शनर्स असोसिएशन मराठवाडा विभाग यांचे वार्षिक स्नेह संमेलन किसनराव विघ्ने यांच्या सौजन्याने आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष NT Dake, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पतंजली योग शिक्षक जिल्हा प्रमुख श्री डागाजी यांनी सूर्यनमस्काराचे मार्गदर्शन केले, तर KS Dhage यांनी सूत्रसंचालन केले. सुरेश जोनवाल यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी विवेकनंदन आश्रमाचे सर्वेसर्वा आत्मानंद थोराते, वय वृद्ध निवृत्त पेन्शन NY Ansari, Ratnakar Ganore, HD Borde, Janardan Amrutkar अध्यक्ष मराठवाडा विक्रीकर विभाग, चंदन झऱ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश गडसिंग, कुमारी तेजस्विनी भाले, DP Pawar, जरा चव्हाण, SR Kale, Shriram Lakde Bapu, MO Chandrahas, Baburao Dhule, PG Palaskar, SM Sete आणि मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड आदी जिल्ह्यातून सर्व सेवानिवृत्त विक्रीकर अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बालपण तारुण्यात, तारुण्य म्हातारपणात, वर्गातून ऑफिसपर्यंत, पुस्तकातून फाईलपर्यंत, जीन्सपासून फॉर्मलपर्यंत, पॉकेट मनीपासून पगारापर्यंत, पण मित्र आणि सहकारी हे बदलत नाहीत, ते राहतात शेवटपर्यंत. म्हणून ह्या आठवणींना उजाळा देण्यासाठी, काही आठवणी जपून ठेवण्यासाठी आज आपण विक्रीकर पेन्शनर्स असोसिएशन मराठवाडा विभाग जालनाकर, विशेष करून श्री विघ्ने साहेब यांच्या सौजन्याने, यांच्या प्रायोजकत्वाखाली आजचा आपण स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यानिमित्त या ठिकाणी.